नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व सबस्क्रायबर्सना सरकारी नोकरी मिळो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभर भरभराटी येवो, त्याचबरोबर आरोग्य उत्तम राहो आणि त्यांची जी एकमेव इच्छा आहे की सरकारी नोकरी मला मिळावी, तर त्या ती सरकारी नोकरी आपल्या सर्व सबस्क्रायबर्सना मिळो ही माझी मनापासून इच्छा आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपला व्हिडिओ पाहणारे जे सगळे आहेत ते सरकारी नोकरीचे ॲस्पिरंट आहेत आणि होप की दोन हजार चोवीस हे वर्ष असं येवो की त्या वर्षामध्ये सरकारी नोकरी सर्वांना मिळो. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा आजच्या व्हिडिओचा असा विषय आहे की आता जी दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षक भरती होणार आहे त्यामध्ये नवीन गोष्टी घडत आहे, नवीन आव्हानं आहे, तर त्या कशा कशा गोष्टी घडल्या जातील. सरकारमध्ये जो बदल झालेला आहे, म्हणजे सरकार तर आप म्हणजे जे सरकार आलेलं आहे त्यामध्ये शिक्षण मंत्री बदललेले आहेत, त्याचबरोबर शिक्षण आयुक्त बदललेले आहे. नवीन शिक्षण मंत्री आणि नवीन शिक्षण आयुक्ताच्या सोबती आयुक्तांच्या सोबतीने आता आपल्याला शिक्षक भरतीचा जो सेकंड फेज आहे ती पार पाडायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जी से थर्ड टेट होणार आहे त्या थर्ड टेटमध्ये काही गोष्टी बदलतात का, कारण फर्स्ट टेटमध्ये गोष्टी बदलल्या, फर्स्ट टेट नंतर गोष्टी बदलल्या, सेकंडमध्ये, त्यानंतर थर्ड टेटमध्ये पण काय कुठल्या गोष्टी बदलू शकतात, तर याच अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. <clears throat> कालच तुम्ही बातमी वाचली असेल की आपले शिक्षण आयुक्त बदललेले आहेत. सुरुवातीला आपले शिक्षण आयुक्त जे मांढरे साहेब होते त्यांच्या त्यांचं त्यांनी जे काम केलं त्यामुळे आपली शिक्षक भरती आत्तापर्यंत सेकंड फेजच्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. बऱ्यापैकी <clears throat> जलद शिक्षक भरती केली असं आपण म्हणू. परीक्षा घेतल्यापासून तर वेळ लागला, परंतु शिक्षक भरती झाल्यानंतर जे पहिले दोन टप्पे झाले, <clears throat> त्यानंतर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड झाला आणि बऱ्यापैकी त्यांनी म्हणजे स्वतः वैयक्तिक लक्ष घालून काम केलं. तर असे शिक्षण आयुक्त आपल्याला खरंच खूप चांगले शिक्षण आयुक्त लाभले होते. पंचावन्न साठच्या मुद्द्यांमुळे काही आपल्या अभियोग्यताधारक त्यांच्यावर नाराज आहेत, तर तो मुद्दा कसा आता तो न्यायालयीन मुद्दा आहे, त्या गोष्टी जशा घडतील तर आपल्याला ते कळेल. मला काल विचारत होते सगळे पंचावन्न साठच्या मुद्द्याबद्दल, त्याबद्दल मी नंतरच्या व्हिडिओत बोलेल. आता नवीन शिक्षण आयुक्त आलेले आहेत, तर आता नवीन शिक्षण आयुक्तांना पुन्हा आपण असं म्हणता येईल की ए बी सी डी पासून आपल्याला सगळं त्यांना माहिती करून द्यावं लागेल की शिक्षक भरतीमध्ये काय काय असतं. आपले मागचे शिक्षण आयुक्त जे होते त्यांना बऱ्यापैकी गोष्टी माहीत होत्या, त्यामुळे त्या त्या पद्धतीने ती शिक्षक भरती झाली. आता आपल्याला म्हणजे आपले जे छोटे छोटे मुद्दे आहेत, मग सतराची राहिलेली भरती असो, आपल्या तेवीसच्या भरतीमधला जो सेकंड फेज बाकी आहे, त्यानंतर थर्ड टेट जी नव्याने होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा पूर्ण बारकाईने, म्हणजे आपण जरी म्हणत असलो की ही शिक्षक भरती असली तरी मला असं वाटतं की याचा बारकाईने अभ्यास केल्याशिवाय शिक्षक भरती कशी होते आणि प्रोसेस कशी आहे हे समजत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन होऊ शकत नाही. तर ते या शिक्षण आयुक्तांनी ते तशा पद् पद्धतीने त्यामध्ये थोडासा इंटरेस्ट दाखवायला हवा. तर आपली जी थर्ड टेटपर्यंत जी भरती आहे सध्या आपण तिथपर्यंतच आपली मदत आहे की सेकंड फेज आणि थर्ड टेट आपली त्या पद्धतीने व्हावी. कारण एखादा जरी मुद्दा बदलला तर अख्खी शिक्षक भरतीमध्ये बदल होऊ शकतो. जसं की फर्स्ट टेटमध्ये एक गोष्ट बदलली गेली की सेकंड पेपरवाल्यांना फर्स्ट म्हणजे एक ते पाचसाठी इलिजिबल केलं, त्यामुळे खूप अशी गोष्ट झाली की एकशे छत्तीस सदोतीस मार्क्सवाले देखील घरी राहिले. आपल्याला माहिती ई डब्ल्यू एसमधले वगैरे किंवा एस सी एस टी सगळ्याच जणांवर अन्याय झाला की सेकंड पेपर पास असणारे फर्स्ट एक ते पाचसाठी इलिजिबल केले त्यावेळच्या आयुक्तांनी. त्यानंतर मग पुढे पुढे पंचावन्न साठचा मुद्दा लागला, त्यामुळे पण बऱ्याच जणांवर अन्याय झाला. आता यावेळी काय वेगळं येऊ शकतं हे पाहणं गरजेचं आहे. आणि आपले जे प्रतिनिधी तिथे जातात, तिथपर्यंत जातात, त्यांनी गोष्टी व्यवस्थित पोहोचवल्या पाहिजे. कारण एक चुकीमुळे काय होतं की अख्खी एक हे वाया जाते. म्हणजे एक तुमचा तुमची एक बॅच असते ज्यामध्ये भरती होती, त्या बॅचमध्ये आपलं सिलेक्शन होत नाही ना, तर आपले अख्खे तीन चार पाच वर्ष वाया जातात. आता सगळेजण असे आहे की तीस प्लस वय आहे की जे शिक्षक भरतीचे वाट बघत आहे. त्यामुळे हे एक आव्हान आपल्यासमोर आहे की नवीन शिक्षण आयुक्त आलेले आहेत ते कशा प्रकारचे निर्णय घेतात. कारण आता सेकंड फेजमध्ये आपल्याला भरपूर गोष्टी अपेक्षित आहेत, जसं की एज बार झालेल्या विद्यार्थ्यांना आपल्याला वय वाढवून हवं आहे, त्याचबरोबर काही क्वालिफिकेशन ॲड करायला परवानगी देतात नाही देतात हे बघणं गरजेचं आहे, त्याबद्दल त्यांना किती माहिती आहे हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, आपले शिक्षण मंत्री बदललेले आहे, तर ही गोष्ट मला पॉझिटिव्ह वाटते. बाकी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये कळवा. कारण अगोदरचे जे शिक्षण मंत्री होते केसरकर साहेब, त्यांनी जे काही शिक्षक भरती केली तर ती चांगलीच गोष्ट आहे, कारण त्यांच्याच काळामध्ये आम्ही शिक्षक म्हणून जॉईन झालो आहोत. परंतु त्यांनी काही जे निर्णय घेतले जसं की कॉन्ट्रॅक्ट बेसिस भरती असो या गोष्टी, तर यामुळे कुठेतरी आपल्या रेग्युलर शिक्षक भरतीवर खूप परिणाम झाला असता ते पुन्हा शिक्षण मंत्री झाले नाही तर हे आपल्यासाठी शिक्षकां शिक्षक जे ॲस्पिरंट आहेत, आपल्या अभियोग्यताधारक आहेत, त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे असं मला <coughs> वाटतं. जेणेकरून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती झाली नाही तर आपली रेग्युलर भरती आपली थर्ड टेटमध्ये बऱ्यापैकी जागा येतील. कारण दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष असं आहे मित्रांनो ज्यामध्ये भरपूर साऱ्या रिटायरमेंट्स आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी जागा येऊ शकतात. फक्त आपल्याला आता शिक्षण मंत्र्यांकडे ही मागणी करायची आहे की ॲड तुम्ही आम्हाला संच मान्यतेनंतर, येणाऱ्या संच मान्यतेनंतर ॲड द्या आणि मग तुम्ही ॲड म्हणजे शिक्षक भरतीची जाहिरात द्या आणि त्यानंतर आमच्याकडून फॉर्म भरून घ्या. आमच्याकडून ह्या चार महिन्यात फॉर्म भरून घेऊ नका. म्हणजे आपल्याकडून चार महिन्यामध्ये फॉर्म भरून घेतले जातील आणि काय एप्रिल मेमध्ये त्यांना एप्रिल मे असो किंवा जून जुलै अशा टेंटेटिव्ह त्यांनी महिने दिलेले आहे की यामध्ये शिक आपली थर्ड टेट होणार आहे. परंतु तशी आप परीक्षा लवकर घेऊन उपयोगाचं नाही, कारण परीक्षा दिल्यानंतर जी हॅरेसमेंट आहे <coughs> किंवा खूप फास्ट परीक्षा घेतल्यानंतर एकशे तीस एकशे चाळीस मार्क्स असणाऱ्यांना सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मार्क्स पडलेले आहेत. असे खूप जणांच्या मला काल आणि परवामध्ये पण कमेंट आलेले आहे, मॅडम अशी प परीक्षा लवकर घेतली सेकंड टेट आणि आम्हाला कमी मार्क्स पडले म्हणजे आमची एलिजिबिलिटी नव्हती असं नाही आहे, आम्हाला फर्स्ट टेटमध्ये एवढे मार्क्स होते, सेकंडमध्ये आम्हाला एवढे कमी आले, मग आम्ही पात्र नाही का वगैरे. तर असं अजिबात नाही. ज्या पद्धतीने परीक्षा झाली आहे त्यामुळे मी असं अजिबातच म्हणणार नाही की तू बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सेकंड टेटमध्ये तुक्के दिले त्यांना हे पडले नाही. बऱ्यापैकी हुशार आहेत काही विद्यार्थी किंवा आपले शिक्षक, तर त्यांना चांगले मार्क्स पडलेले आहेत. चला काही गोष्टी घडल्या असतील जसं की फास्ट पेपर झाले, तर हीच गोष्ट आपल्याला आता या शिक्षण शिक्षणमंत्री आहेत त्यांना ही ह्या गोष्टी समजून सांगणं गरजेचं आहे की आमची परीक्षा लवकर घेऊ नका, आमच्यासमोर जाहिराती टाका, जाहिरात आल्यानंतर मग आमच्याकडून तुम्ही फास्टही फॉर्म भरून घेतले आणि लवकरात लवकर एक्झाम घेतली तरी चालेल, या चार महिन्यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर या काही गोष्टी जर आपण आपण त्या पद्धतीने आपल्या पद्धतीने जर मागणी करून घेतली तर त्याचा फायदा होईल. त्या पद्धतीच्या गोष्टी मी माझ्या पद्धतीने करणारच आहे, परंतु तुमच्या साईडने देखील आपण या गोष्टी करू, म्हणजे तुम्ही करा, जेणेकरून आपली शिक्षक भरती जी आहे ना, समजा येणारी पंचवीसची थर्ड डेटबद्दल मी सांगते, ती सव्वीस सत्तावीस किंवा तीसपर्यंत जाणार नाही, कारण तेवीसची भरती आता कुठेतरी पंचवीसपर्यंत सेकंड फेज येत आहे. तर त्यामुळे आणि पुन्हा आता ज्या गोष्टी बदल झालेला आहे, जसं की शिक्षण आयुक्त नवीन आलेले आहे, आपले शिक्षण मंत्री नवीन आलेले आहे, त्यांच्या कानावर आपल्या ज्या समस्या घालायच्या आहे, सतराची भरती बाकी आहे, त्या विद्यार्थ्यांना देखील शिक्षण मंत्र्यांपर्यंत आपली गोष्ट मांडावी लागणार आहे, शिक्षण आयुक्तांना सगळ्या गोष्टी समजावून सांगाव्या लागणार आहे. बावीसच्या भरतीमध्ये जो पंचावन्न साठचा मुद्दा आहे अजून तो हे आहे तेवीसच्या भरतीमध्ये. त्यानंतर जी ज्या आपली सेकंड फेज बाकी आहे, सेकंड फेजमधल्या जाहिराती बाकी आहे, सेकंड फेजमध्ये कुणाकुणाला कशासाठी एडिटिंग हवी आहे, काय संधी हवी आहे, त्या गोष्टी बाकी आहे. थर्ड टेटमध्ये संच मान्यता बाकी आहे, संच मान्यतेनंतर जाहिरात हवी अशी आपली मागणी बाकी आहे. या सगळ्या गोष्टी, हे सगळे आव्हान आता सध्या आपल्यासमोर आहे. फक्त आमची थर्ड टेटसाठी परीक्षा घ्या, याच्या मागे लागू नका, यामुळे स्वतःच्या पायावर तुम्ही दगड मारून घेणार. हीच मला यातून या गोष्ट या व्हिडिओमधून सांगायचं आहे की या गोष्टी आपल्यासमोर आहे. आम्ही तेवीसमध्ये परीक्षा दिलेली होती, आमचा रिझल्ट लागलेला होता, म्हणजे आपण तुम्ही सगळे आपण त्यामध्ये असो, त्यामुळे चोवीसमध्ये आम्ही कुठेतरी नोकरीची वाट बघितली. आता जे आपले सेकंड फेजवाले आहेत त्यांना चोवीसमध्ये तो नोकरी मिळणारच आहे, परंतु जे आपले थर्ड टेटवाले विद्यार्थी आहे, जे आपले शिक्षक आहेत, भावी शिक्षक थर्ड टेटची वाट बघणारे, ज्यांचं आता रिसेंट डी एड झालेलं आहे, बी एड झालेलं आहे किंवा काही वर्षांपूर्वी झालेलं आहे आणि एक एक दोन दोन मार्कांमुळे आता राहिलेले आहे, किंवा फर्स्ट टेटला चांगले मार्क्स होते, सेकंडमध्ये कमी मार्क पडल्यामुळे कुठेच नाही, आता थर्ड टेटची वाट बघत आहेत, किंवा असे सगळेजण आता जे थर्ड डेटची वाट बघत आहे तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की परीक्षा वारंवार हीच मागणी आपली असली पाहिजे की संच मान्यता होऊ द्या, जाहिरात द्या आणि त्यानंतर जर जाहिरात अगोदर आली आणि परीक्षा झाल्यानंतर एकही महिन्यामध्ये भरती होऊ शकते, परंतु परीक्षा झाल्यानंतर संच मान्यतेसाठी हे इतका वेळ लावतात, त्यानंतर जाहिराती, त्यानंतर एक एक दीड दीड वर्ष थांबण्याची कॅपॅसिटी नसते. आणि आणखी एक सगळ्यात महत्त्वाची मागणी आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजे केंद्रीय पद्धतीने शिक्षक भरती व्हावी. जर जिल्हांतर्गत शिक्षक भरती झाली तर मित्रांनो मी तुम्हाला सांगते की तलाठी भरतीमध्ये झालं जसं की एका जिल्ह्याचं मेरिट खूप हाय लागलं, एखाद्या जिल्ह्याचं मेरिट कमी, म्हणजे मी एक तलाठी भरतीचं उदाहरण घेते, तशा पद्धतीने होईल. आज आम्ही कुठेतरी नोकरीला आहोत, कशामुळे की केंद्रीय पद्धतीने शिक्षक भरती झाली. जर तशी जिल्हांतर्गत झाली असती तर बऱ्यापैकी आपल्यातले अभियोग्यताधारक आज घरी राहिले असते, का की त्या जिल्ह्यामध्ये मेरिट नाही लागलं तर कमीत कमी आपल्याला आपल्या शेजार पाजारचा कुठंतरी जिल्ह्यामध्ये नोकरी करण्याची संधी मिळते. तुम्ही जिल्हा बदली किंवा अन्य विषय म्हणतात, परंतु जिल्हा बदली हा एकमेव विद्यार्थ्यांचं नुकसान करणारा विषय नाही आहे. बदली प्रक्रिया होतच राहते. जिल्हा बदली नसली तरी जिल्हांतर्गत बदली चालू असल्यामुळे एका शाळेवर एक शिक्षक कायमस्वरूपी राहत नाही, तो बदलतच असतो. मग तो जिल्हा बदलीत गेला किंवा तालु आपला जिल्हांतर्गत बदलीमध्ये गेला त्याचा फरक पडत नाही. त्यामुळे आपली शिक्षक भरती ही केंद्रीय पद्धतीनेच झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे मार्क्स आहेत, तर मी महाराष्ट्रामध्ये आपण कुठेही नोकरी करायला तयार असतो. बऱ्याचशा लेडीज आहेत, आता मी बघितलंय की बऱ्याचशा लेडीज आहेत ज्या दूर दूर अंतरावर नोकरीसाठी आलेल्या आहेत आणि एवढी काही अडचण येत नाही, त्यामुळे जेंट्स तर यायला तयारच आहे. तर त्यामुळे आम्हाला जिल्हा बदलीच हवी किंवा या गोष्टीच हव्या, तर या मला असं वाटत नाही की या असल्या गोष्टी करण्याची गरज आहे. केंद्रीय पद्धतीने भरती व्हावी यासाठी पण आपण तशी मागणी करूयात. जिल्हा जिल्ह्यावाईज भरती नको, कारण जिल्हावाईज भरतीमध्ये खूप प्रॉब्लेम्स होतात. तुम्हाला आपल्याला आपला जिल्हा जर मिळाला नाही तर घरी राहावं लागतं. तलाठी भरतीमध्ये मला एकशे अडुसष्ट मार्क्स होते तरी माझा छत्रपती संभाजीनगरमध्ये नंबर लागला नाही. हे तुम्ही म्हणजे आता मी फक्त माझं उदाहरण दिलं, तर एवढे मार्क्स असताना आपण आपण एका आपल्या पर्टिक्युलर जिल्ह्यामध्ये आपलं सिलेक्शन होत नाही. सेम शिक्षक भरतीचंही होईल. आपली शिक्षक भरती ज्या पद्धतीने केंद्रीय पद्धतीने होते तशाच पद्धतीने व्हावी. नंतर ज्या ज्या गोष्टी आहे जिल्हा बदली किंवा या गोष्टी तो जी आर रद्द केला जावा यासाठी आपल्याला आता मागणी करायची आहे. तर हे आव्हान आपल्याला आता नवीन शिक्षक भरतीमध्ये आहे. त्याचबरोबर तुम्ही मला म्हणत असाल की शिक्षक असून शिक्षण सेवक रद्द व्हावं यावर मॅडम तुम्ही का बोलत नाही, तर ती आमची तर प्रिऑरिटीनी मागणी आहे की शिक्षण सेवक पद रद्द व्हावं, ॲटलिस्ट एक वर्षाचं तरी व्हावं आणि आम्हाला सेवेमध्ये कायम करून आम्हाला फुल पेमेंट मिळावा, ही सर्वांची मनापासून इच्छा आहे, माझी देखील मनापासून इच्छा आहे आणि ही इच्छा आमची येणाऱ्या नऊ वर्षात पूर्ण हो असं अशी मला अपेक्षा आहे, अशी आपल्या सगळ्या शिक्षण सेवकांना अपेक्षा आहे. सर्व भावी शिक्षकांना देखील ही अपेक्षा असावी, कारण तुम्ही देखील आता शिक्षक म्हणून लागणार आहात. आपण जेव्हा एखादी गोष्टीची सुरुवात करतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट हवी असते, परंतु त्यामध्ये आल्यानंतर त्या त्या गोष्टीमध्ये आपण जेव्हा सर्वाईव्ह करतो त्यातल्या अडचणी आपल्याला समजायला लागतात आणि मग आपली एक मागणी असते की नाही ही गोष्ट पूर्ण झाली पाहिजे, कारण याशिवाय मी आता माझं सर्वाईव्ह करणं, माझं जगणं थोडंसं अवघड होत आहे. त्यासाठी आमचं जगणं जसं अवघड होत आहे त्यासाठी आपल्याला ही मागणी देखील आपली आता नवीन शिक्षण आयु आयु शिक्षण मंत्र्यांकडे असणार आहे. I hope गोष्टी कशा होतील आपण बघूयात. तर याच सध्या शिक नवीन शिक्षक भरती, नवीन आव्हानं, नवीन शिक्षण मंत्री, नवीन शिक्षक शिक्षण आयुक्त यांच्यासमोर आपल्या या समस्या आहेत, या आपल्याला आता मांडायच्या आहेत. तर बघूया गोष्टी कशा कशा होतात. I hope तुम्हाला माझ्या ज्या माझं सांगणं न तळमळीनं माझं जे सांगणं आहे ते कळालं असावं. सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षात पुन्हा एकदा मला अशी म्हणजे मना मनोमनी अशी अपेक्षा व्यक्त करते की माझ्या सर्व आजचा हा व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना सरकारी नोकरी मिळू दे. धन्यवाद.